नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आंब्याचे दिवस आहेत म्हणून आपण आज एक गोड डिश बनवणार आहोत, mango icecream. त्याच्यासाठी अमूलचं फ्रेश क्रीम घ्याल, त्याच वाटीचा माप त्याच वाटीचं माप घ्या. मी इथे व्हिपिंग क्रीम घेतलं आहे, पण ते खूप पातळ असतं. ते घट्ट करण्यासाठी एक खाली असं एक भांडं घ्यायचं, त्याच्यावरती ते गार पाहिजे, फ्रीजमध्ये ठेवून थोडा वेळ ते बर्फाचे खडे टाकायचे आणि त्याच्यामध्ये हे क्रीम टाकायचं. आणि आता माझ्याकडचं ब्लेंडर खराब झालं आहे, त्याच्यामुळे मी हे रवीनी पूर्ण ब्लेंड करून घेतलं आहे. तर त्याची तर एवढं थिक एवढं पाहिजे ते अशा रीतीमध्ये झालं की मग आपण त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी मिक्स करायच्या. तर त्याच्यामध्ये दोन ज्या वाटीने तुम्ही क्रीम घेतलं असेल त्याच्या दुप्पट आंब्याचा पल्प घ्यायचा, त्याची ह्याच्या अर्ध दूध, याच्या अर्ध मिठा मिठा मिल्क म्हणजे कंडेन्स मिल्क आणि अर्धी साखर, हे सगळं मिक्स करूया आपण आता. हे आपण आता सगळं क्रीम याच्यामध्ये टाकूया. त्याच्यामध्ये आपण इथं साखर घालूया. आता आपण हे मिल्कमेड घालूया, दूध घालूया आणि हा दोन वाट्या आंब्याचा पल्प आहे. तुम्ही व्हिपिंग क्रीमच्या ऐवजी अमूलचं फ्रेश क्रीम वापरलं तरी चालेल, पण प्रोसिजर तीच करायची. खाली बर्फाचे खडे ठेवून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं हँड ब्लेंडरनी. तर माझं खराब झाल्यामुळे मला रवीचा वापर करावा लागला, पण त्याने पण पटकन होतं. रवीने जरा वेळ लागतो, दहा पंधरा मिनटं तरी जातात. आता हे पूर्ण सगळं मिक्स झालं की आपण हे सेट करायला ठेवूया. साधारण आठ ते दहा तास याला लागतात, म्हणजे उद्या सकाळी आपलं हे पूर्ण सेट झालेलं असेल. आता आपण हे ह्या डब्यात घालूया. कुठलाही एअर टाईट कंटेनर असेल त्याच्यामध्ये टाका. आपण हे काल आईस्क्रीम ठेवलं होतं फ्रीझरमध्ये साधारण दहा तास. आता आपलं बघूया कसं झालंय. वा, मस्त झालंय आईस्क्रीम. हे बघा, एकदम क्रीमी झालंय.
तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण आता परत भेटू पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.